निरोगी आरोग्यासाठी झोपण्याचे नियम. झोपताना नेहमी आपले डोके पूर्वेला व पाय पश्चिमेला असावेत. एखाद्या वेळी दक्षिणेला डोके चालेल, पण पश्चिमेला व उत्तरेला बिलकुल नको. कारण आपल्या शरीराची चुंबकीय दिशा पायाची बाजू दक्षिण व डोक्याची बाजू उत्तर आहे. जर आपण उत्तरेला डोके करून झोपलो तर उत्तर उत्तर चुंबकीय तत्व एकत्र येतात. दोन सजातीय चुंबकीय तत्व एकत्र आल्याने त्यामध्ये परस्पर प्रतिकार केला जातो. त्यामुळे आपल्या डोक्यावर रात्रभर दाब राहतो. त्यामुळे आपला बी पी कमी जास्त होते. त्याने आपल्या शरीरात खूप खराबी येते व माणसाला लवकर मृत्यूला सामोरे जावे लागते. पूर्व दिशेला मात्र पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण बल सर्वात कमी असते. रात्रीची झोप आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. झोपेची वेळ वयानुसार असते, पण कमीत कमी सहा तास तरी झोपावेच. एक वर्षाच्या बाळाला अठरा तासापेक्षा जास्त, एक ते चार वयात चौदा तास, चार ते पाच वयात बारा तास, पाच ते पंधरा वयात दहा तास, पंधरा ते पंचवीस वयात आठ तास, पंचवीस वर्षानंतर सहा ते सात तास, कष्टकऱ्यासाठी सात ते आठ तास असे झोपेचे प्रमाण आहे. झोप व्यवस्थित व शांत न झाल्याने पन्नास रोग होतात. झोपण्या अगोदर लघवीला जाऊन यावे म्हणजे रात्रीचे उठावे लागत नाही. झोपताना प्रथम डाव्या कुशीवर दोन मिनिटे झोपावे, नंतर उजव्या कुशीवर दोन मिनिटे झोपावे, नंतर तोंड वर करून म्हणजे पाठीवर झोपावे. पाठीवर झोपल्यावर आपल्या हाताचे तळवे पोटाच्या व छातीच्या मध्यभागी ठेवावे. पहाटे लवकर उठावे, व्यायाम करावा तसेच शरीर श्रम करावे. चंद्रनाडी सक्रिय असल्यास झोप शांत लागते. म्हणून झोप लागत नसल्यास उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास घेत राहावे. झोपेतून उठताना उजव्या कुशीवर व्हावे व नंतर उजव्या कुशीवरूनच उठावे. लहान मुले जशी झोपतात ती पद्धत सुद्धा झोपायला चांगली. एका कुशीवर झोपून एक पाय लांब व एक दुमडलेला अशी अवस्था चांगली. मासिक पाळीच्या वेळेस स्त्रियांनी पालथे पोटावर झोपावे. मकरासनात झोपावे. मासिक पाळीच्या वेळेस गर्भाशय फुलत असते, ते आरोग्यास योग्य नसते. पुरुषांनी मात्र पालथे झोपू नये. हर्निया, अपेंडिक्स सारखे आजार होतात. झोपताना श्वास पोटात घ्यावा. काम करताना छातीत श्वास घ्यावा. झोपताना हात, पाय, तोंड स्वच्छ धुवून झोपावे. झोपताना पायमोजे व घट कपडे घालू नयेत.